सिन्नर शहरात गेल्या 50 वर्षापासून ट्रॅक्टर दुरुस्तीसाठी नावाजलेले स्वर्गवासी मधुकर लचके यांनी ग्राहकांची सेवा हीच खरी ईश्वर सेवा म्हणून कार्य केले. त्यांच्या सेवेचे व्रत त्यांचे चिरंजीव सचिन लचके व नातू वेदांत लचके यांनी पुढे चालू ठेवत छोट्याशा रोपट्याचे रूपांतर वटवृक्षात केले असून बुधवार दिनांक 23 फेब्रुवारी रोजी त्यांच्या वेदांत ट्रॅक्टर्स या नवीन अद्ययावत फर्मचे उद्घाटन माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते संपन्न करण्यात आले. या प्रसंगी लचके यांच्या नातेवाईकांसह शुभेच्छा देण्यास माऊली हास्य क्लबचे सदस्य व मित्रपरिवार उपस्थित होता. सिन्नर तालुक्यातील ट्रॅक्टर रिपेअरिंगसाठी एक गाजलेले नाव म्हणजे तानाजी चौक परिसरातील स्वर्गीय मधुकर लचके. त्यांची ट्रॅक्टर रिपेअरिंगची कला ही सर्व तालुकावासियांना अवगत होती. केवळ स्पेअर पार्ट व पाने घेऊन कामाला सुरुवात करणाऱ्या लचके यांना त्यांच्या मुलाची अर्थात सचिनची साथ मिळाली. त्यांनी देखील या व्यवसायात आपला रस दाखवून ट्रॅक्टर स्पेअर पार्ट विक्री सुरू केली. त्यानंतर हळूहळू मोठ्या शोरूमची स्वप्न पाहणाऱ्या माऊली हास्य क्लबचे सदस्य सचिन लचके यांना त्यांच्या मुलाची म्हणजे वेदांतची साथ मिळाल्याने लचके कुटुंबियांची तिसरी पिढी या व्यवसायात उतरल्याने त्यांचे भव्य दिव्य शोरूमचे स्वप्न पूर्ण झाले. वेदांत ट्रॅक्टर या नूतन फर्मचे भव्य उद्घाटन माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते बुधवार दिनांक 23 फेब्रुवारी रोजी करण्यात आले. या उद्घाटन कार्यक्रम प्रसंगी त्यांच्या समवेत माऊली हास्य क्लबचे सदस्य, भाजपाचे तालुका प्रभारी जयंत आव्हाड, काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष विनायक सांगळे, राष्ट्रवादीचे प्रदेश चिटणीस राजाराम मुरकुटे, माजी नगरसेवक प्रमोद चोथवे, सामाजिक कार्यकर्ते महेश नाईक, सुनील नाईक, राजाभाऊ चव्हाणके, गोविंद केदार, दिलीप खेडलेकर, सोपान लोणारे, सुभाष सांगळे, बाळासाहेब आव्हाड, दिनकर सांगळे, राजाभाऊ गोयेसर, सोनू रणमाळे, वैभव मुत्रक, शेखर चोथवे आदींसह मित्रपरिवार, नातेवाईक, आप्तेष्ट आदींच्या वतीने या नवीन फर्मला शुभेच्छा देण्यात आल्या. SCN न्यूजसाठी रोहन भावसार.
माझे मित्र सचिन लचके यांनी आज वेदांत ट्रॅक्टर्स या नावाने एक नव्या शोरूमचं उद्घाटन केलेलं आहे. त्यांचे वडील स्वर्गवासी मधुकर लचके यांनी 50 वर्षापूर्वी या सिन्नर शहरामध्ये त्यांचा एक छोटासा उद्योग आणि व्यवसाय सुरू केला होता. सुरुवातीचे 20 वर्ष त्यांनी मोटर रिपेअरिंग आणि वायरीचा धंदा केला. त्यानंतर हळूहळू ते ट्रॅक्टरच्या रिपेअरिंगच्या व्यवसायामध्ये शिरले आणि 30 वर्ष त्यांनी ट्रॅक्टरच्या रिपेअरिंगचा व्यवसाय केला. त्याचबरोबर ट्रॅक्टरचे स्पेअर पार्ट्स विकण्याचं सुद्धा काम त्यांनी केलं. तोच व्यवसाय पुढे वृद्धिंगत करण्याचं काम त्यांचे चिरंजीव आणि माझा मित्र सचिन लचके यांनी केला. मागच्या 50 वर्षांमध्ये अतिशय नावारूपाला आलेला हा व्यवसाय आज एक मोठं स्वरूप प्राप्त करत आहे. या नवीन दुकानाचं उद्घाटन त्यांच्या मातोश्री आणि सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते या ठिकाणी आज झालेला आहे. सचिनचा मुलगा वेदांत हा सुद्धा या व्यवसायामध्ये पूर्णपणे स्वतःला झोकून देऊन काम बघत आहे.
ही तिसरी पिढी या व्यवसायामध्ये आलेली आहे. या संपूर्ण कुटुंबाला, सचिनला, त्याच्या मुलाला वेदांतला आणि त्याच्या संपूर्ण परिवाराला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि माऊली हास्य क्लबच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. त्यांची भरभराट हो, त्यांना दीर्घ आयुष्य लाभो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
तालुक्यातील सुप्रसिद्ध असे ट्रॅक्टर स्पेअर पार्टचे अधिकृत विक्रेते म्हणून ज्यांची ओळख आहे असे आपले स्वर्गीय मधुकाका लचके यांच्या गेल्या जवळजवळ म्हणजे आम्ही 30 ते 40 वर्षापासून ह्या व्यवसायामध्ये असून आपल्या तालुक्यातील प्रत्येक ट्रॅक्टर धारक असेल किंवा त्याला आपण फिटर म्हणू, या प्रत्येकाच्या तोंडी फक्त 40 वर्षापासून एकच आपल्या तालुक्यात नाव आहे, ते म्हणजे पूर्वीचं असलेलं लचके यांचं नाव आहे. तर आपले आमच्या सगळ्यांचे लाडके मित्र सचिन भाऊ लचके यांनी आज त्याच व्यवसायामध्ये एक नवीन शोरूम या ठिकाणी चालू केलेले स्पेअर पार्टचं, तर ते वेदांत ट्रॅक्टर या नावाने असून अशा या व्यवसायाला अतिशय चांगल्या पद्धतीने वृद्धी या ठिकाणी निश्चित मिळेल आणि आपल्या तालुक्यात जे नावाजलेले नाव आहे त्यांनी ह्या पिढीमध्ये सुद्धा ते जपण्याचं काम निश्चितपणे या ठिकाणी केलेलं आहे. अशा या वेदांत ट्रॅक्टर उद्योग किंवा ह्या शोरूमला आमच्या सिन्नर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने, त्याचप्रमाणे माझ्या सगळ्या सांगळे परिवाराच्या वतीने व माऊली हास्य क्लब याच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद.
आलेल्या मान्यवरांचे आभार आणि सगळ्यांना धन्यवाद.